नमस्कार, मी Parag Raut, आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज गणपती विसर्जनाचा पहिला दिवस म्हणजे दीड दिवसाच्या गणपतीच्या विसर्जनाच्या निमित्ताने मी आपल्याला काही सांगू इच्छितो. गणपती आपल्याकडे आल्यानंतर दीड दिवसांनी त्याचं विसर्जन केलं जातं. बहुधा ही पद्धत जी पूर्वी होती ती सर्वसामान्य होती आणि सर्वांकडे ती होती. परंतु गणपतीनंतर गौरीचं आगमन, गौरीपूजा, गौरी विसर्जन असंही होत असतं. त्यामुळे काही जणांकडे गौरीबरोबर गणपती विसर्जन करायची पद्धत सुरू झाली. तसंच अनंत चतुर्दशीपर्यंतही गणपती ठेवण्याचे मानस काही लोकांनी ठेवलं. त्यामुळे गणपती हा दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस किंवा दहा ते अकरा दिवसाचा असतो. दहा ते अकरा ह्याकरता कधी कधी अनंत चतुर्दशी ही दहाव्या दिवशी येते तर कधी अकराव्या दिवशी येते. तर त्यामुळे गणपतीचं विसर्जन हे दीड, तीन, पाच, सात, दहा किंवा अकरा दिवसांनी केलं जातं. तर ही होती गणपती विसर्जनाबद्दलची माहिती. धन्यवाद.